नमस्कार मंडळी, श्री राम समर्थ. श्री गणेश हे भक्तांचे आराध्य दैवत आहे. गणेश भक्त आपापल्या श्रद्धेनुसार गणेशाची सगुण किंवा निर्गुण उपासना करत असतात. त्यामध्ये पूजा अर्चा, स्तोत्रपठण, अनुष्ठान, गणेश स्तोत्र, दानधर्म, उपवास, चतुर्थी व्रत इत्यादींचा समावेश आहे. हिंदू भाविक प्रामुख्याने कोणत्याही शुभकार्याची सुरुवात करण्यापूर्वी गणेशाची पूजा करतात. धार्मिक मान्यतेनुसार शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला गणपतीचा जन्म झाला होता, म्हणूनच माघ शुक्ल चतुर्थी हे गणेश जयंती म्हणून साजरी केली जाते. तर यंदा म्हणजेच 2026मध्ये गुरुवारी 22 जानेवारी 2026 रोजी माघ शुद्ध चतुर्थी साजरी केली जाणार आहे. माघी गणेश जयंतीच्या पूजेसाठी शास्त्रात मध्यान्ह वेळ अत्यंत महत्त्वाची मानली जाते. गुरुवार 22 जानेवारी 2026 रोजी चतुर्थी तिथी पहाटे 2 वाजून 47 मिनिटांनी सुरू होईल आणि शुक्रवारी 23 जानेवारीला पहाटे 2 वाजून 28 मिनिटांनी समाप्त होईल. बाप्पांच्या पूजेसाठी सर्वात शुभ मुहूर्त सकाळी 11 वाजून 29 मिनिटांपासून ते दुपारी 1 वाजून 37 मिनिटांपर्यंत असेल. या काळात श्री गणेशाची प्राणप्रतिष्ठा किंवा विशेष पूजा अर्चा करणे अत्यंत फलदायी ठरेल. तसेच मित्रांनो, शास्त्रानुसार या दिवशी चंद्रदर्शन करू नये असे मानले जाते. या दिवशी चंद्रदर्शन झाल्यास कलंक लागतो अशी मान्यता आहे. माघी जयंतीला विनायक चतुर्थी म्हणूनही ओळखले जाते. माघी गणेश जयंतीच्या दिवशी गणपतीच्या आवडीचा मोदकाचा प्रसाद ठेवला जातो. त्यासोबतच तिळाचा एखादा पदार्थ नैवेद्य म्हणून देखील बनवला जातो. गणेश भक्त या दिवशी गणपतीच्या देवळात जाऊन गणपतीचे दर्शन घेतात. या तिथीचे वैशिष्ट्य म्हणजे या तिथीला श्री गणेशाचे तत्व हे नेहमीच्या तुलनेने 1000 पटीने कार्यरत असते. मात्र भाद्रपद महिन्यातील चतुर्थीप्रमाणेच माघ महिन्यातील चतुर्थीलाही तेवढेच महत्त्व आहे. काही जण घरीच गणपतीची मूर्ती आणून पूजा करतात, तसेच काही ठिकाणी तर सार्वजनिक स्वरूपात साजरा केला जातो. महाराष्ट्रातही माघी गणेशोत्सव साजरी करण्याची प्रथा आहे. गणेश जयंतीच्या दिवशी हळद किंवा सिंदूर यांनी गणेश मूर्ती बनवण्याची पद्धत आहे आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी विसर्जन केले जाते. तयार केलेले पदार्थ गणपतीला अर्पण केले जातात आणि म्हणूनच याला तिलकुंड चतुर्थी असेही म्हटले जाते. या दिवशी गणपतीची पूजा करण्यापूर्वी तेल मिश्रित पाण्याने स्नान करावे, तिळाचे उटणे लावावे अशी प्रथा आहे.
जे भक्त नियमित चतुर्थीचे व्रत काही कारणाने करू शकत नाही त्या लोकांनी माघी गणेश जयंतीचे व्रत केले असताना संपूर्ण वर्षातील चतुर्थी केल्याचे फळ प्राप्त होते. तसेच भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी धार्मिक मान्यता आहे. या दिवशी या वेळेमध्ये पूजा करणे खूप शुभ राहील. चला तर मग जाणून घेऊया माघी गणेश पूजा विधी. प्राणप्रतिष्ठापनासाठी स्नान करून पितांबर किंवा नेहमीचे स्वच्छ कपडे घालावेत. चौरंगावर लाल कपडा घालून त्यावर गणपतीची मूर्ती स्थापित करून शुद्ध पाण्याने अभिषेक करावा. गणपतीसह महादेव, गौरी, नंदी, कार्तिकेय, शिव कुटुंबाची पूजा विधिपूर्वक करावी. गणपतीला प्रिय असलेली जास्वंदीची फुले किंवा लाल फुले आणि 108 दुर्वा वाहाव्यात. गणेश उपासनेत अथर्वशीर्ष पठणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणूनच या दिवशी गणपती अथर्वशीर्ष पठण करावं. त्यामध्ये गणेशाचे सगुण आणि निर्गुण स्वरूपाचे वर्णन केलेले आहे. या दिवशी गणपतीचा ओम गण गणपताय नमः या मंत्राचा भावपूर्ण जप करावा. गणपतीला भाद्रपद चतुर्थीला गणपतीची पूजा केल्यानंतर उकडीच्या मोदकांचा नैवेद्य दाखवला जातो. तर माघी गणेशोत्सवात उकडीच्या मोदकांबरोबरच तिळाच्या लाडूचा नैवेद्य दाखवण्याची देखील प्रथा आहे. माघी गणेश जयंतीला चंद्रदर्शन निषेध मानले गेले आहे. या रात्रीच्या चंद्रदर्शन केल्याने मानसिक विकार उत्पन्न होऊ शकतात, म्हणून या दिवशी चंद्रदर्शन वर्जित करावे. माघ महिन्यातील माघी गणेश जयंतीला गणपतीची आराधना केल्याने सर्व संकटे दूर होतात, मानसिक विकार दूर होतात. या जन्मी सर्व मनोकामना पूर्ण होऊन मोक्षाचा मार्ग मोकळा होतो. गणेश चतुर्थीच्या दिवशी विविध रूपात गणेशाची पूजा केली जाते. आपण गणेशाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करून त्याची पूजा करतो, म्हणजे त्याच्याकडूनच मिळालेल्या गोष्टी आपण त्यालाच अर्पण करीत असतो. ठराविक दिवसानंतर मूर्तीचे विसर्जन केले जाते आणि यातूनच आपल्याला हे कळते की ईश्वर मूर्तीमध्ये नाही तर तो आपल्यातच आहे. आणि अशा प्रकारे सर्वव्यापी असलेल्या ईश्वराला साकार रूपात अनुभवणे आणि त्याचा आनंद घेणे हेच गणेश चतुर्थीच्या मागची मूळ भावना आहे. आणि अशा प्रकारे मूर्तीची स्थापना करून प्रेमाने पूजा करण्याने आणि त्याचे ध्यान करण्याने आपल्याला श्री गणेशाचा अनुभव घेता येतो. आपल्यातील गणेश तत्वाला जागृत करणे हेच गणेश चतुर्थीच्या मागची खरी भावना आहे. आपणा सर्वांना यश, सुख, समृद्धी व समाधान लाभो ही श्री गणेशाच्या चरणी प्रार्थना. या माघी गणेश जयंतीच्या निमित्ताने आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. ज्योतिषशास्त्रानुसार असे म्हटले जाते की जर तुम्ही नोकरी, व्यवसाय, आजारपण, घरगुती कलह, मुलांची प्रगती यासारख्या समस्या तुम्हाला भेडसावत असतील तर गणेश जयंतीच्या दिवशी गणपतीशी संबंधित उपाय तुम्ही करू शकता.
हे अचूक उपाय केल्याने तुमचे सर्व वाईट कामे दूर होतील. चला तर मग जाणून घेऊया कोणते आहेत ते उपाय. तर गणेश जयंतीच्या दिवशी गणपतीला प्रसन्न करून त्यांचा कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी व आपल्या सर्व मनोकामना सर्व गोष्टी साध्य करण्यासाठी या दिवशी आपण हे उपाय आवर्जून करावे. गणेश जयंतीच्या दिवशी एक लाल रंगाचा धागा गणपती बाप्पाच्या चरणावर अष्टगंध लावून त्यांच्या चरणाजवळ काही वेळ ठेवावा. त्यानंतर गणपतीसमोर बसून ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा मनातल्या मनामध्ये जप करावा. जप पूर्ण झाल्यावर गणपती बाप्पांच्या चरणी ठेवलेला धागा आपल्या हातामध्ये घ्यावा. ओम गण गणपते नमः या मंत्राचा उच्चार करत या धाग्याला व्यक्त झाले की एक गाठ बांधा. अशा प्रकारे 7 वेळेला मंत्र उच्चारण करून 7 गाठी माराव्यात. त्यानंतर गणपती बाप्पाचे स्मरण करून आपल्या उजव्या हातामध्ये किंवा गळ्यामध्ये धागा धारण करावा अथवा आपल्या हाताला बांधून किंवा आपल्या खिशामध्ये तुम्ही तो धागा ठेवू शकता. त्यामुळे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. आपले सर्व इच्छित कार्य साध्य होतील. आपल्याला सर्व कार्यामध्ये सफलता प्राप्त होईल. आपल्या जीवनामध्ये धनाचा वर्षाव व्हायला लागेल. गणपती बाप्पांच्या कृपा आशीर्वादाने जीवनातील सर्व गोष्टींमध्ये सर्व कामांमध्ये आपण यशस्वी बनाल. तर भक्तांनो, धनप्राप्तीने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. सर्व प्रकारच्या नकारात्मक आणि वाईट शक्तींपासून आपले रक्षण होईल. तर भक्तांनो, गणेश जयंतीच्या दिवशी सूर्यास्तानंतर म्हणजेच संध्याकाळच्या वेळी देखील आपल्या जवळच्या मंदिरामध्ये किंवा एखाद्या देवळात जाऊन तुम्ही हा उपाय करू शकता. पण आपल्या स्वतःच्या घरामध्ये उपाय करणे सर्वोत्तम मानले गेले आहे. त्यामुळे आपल्या घरात देखील सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. त्यामुळे शक्यतोवर हा उपाय गणेश जयंतीच्या दिवशी घरामध्येच करावा. तसेच मित्रांनो, गणेश जयंतीला ओम वक्रतुंडाय नमः या महामंत्राचा पोहळ्याच्या माळ्यावर 108 वेळा जप केल्यास विवाह कार्यातील बाधा दूर होतात. जर आपल्या घरात विवाह इच्छुक मुले किंवा मुली असतील तर या मंत्राचा 108 वेळा अवश्य जप करावा. विवाहामध्ये येणाऱ्या सर्व अडचणी दूर होऊन यश नक्की मिळेल. तर मित्रांनो, जर आपल्या संसारात क्लेश, वादविवाद किंवा काही कारणांपासून नात्यामध्ये दुरावा निर्माण झाला असेल तर गणेश जयंतीच्या दिवशी ओम वक्रतुंडाय नमः या मंत्राचा रुद्राक्षाच्या माळ्यावर आपण जप करावा आणि आपल्या मनातील जी काही इच्छा असेल ती गणपती बाप्पासमोर बसून बोलून दाखवावी.
यामुळे सर्व शक्तींची प्राप्ती होते आणि आपल्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात. तसेच मित्रांनो, गणेश जयंतीच्या दिवशी श्री गणेशाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी दान करावे. याशिवाय भिजवलेली हिरवी मुगाची डाळ पक्ष्यांना खाऊ घालून गणपतीचा आशीर्वाद तुम्ही मिळवू शकता. तसेच काही लोकांच्या जीवनात दीर्घकाळ समस्या, अडचणी येत असतात आणि त्यामुळे आपण खूप त्रस्त असतो. ज्योतिषशास्त्रानुसार गणेश चतुर्थीच्या दिवशी स्नान करून गणेश मंदिरात जाऊन गणपतीला 11 किंवा 21 दुर्व्यांच्या तितक्याच जुड्या अर्पण कराव्यात. तर या उपायाने तुम्हाला समस्यांपासून मुक्ती मिळेल आणि कामाच्या ठिकाणी नवीन संधी मिळतील. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये ओम गण गणपते नक्की लिहा. जय हरी विठ्ठल.